त्यांना चेक करायसाठी मध्ये घेतलं आम्हाला. आल्या आल्या आमच्यावर धावू लागल्या, म्हणे कुठालच्या आहे, कुठून आल्या? म्हणलं आम्ही तळेगावच्या आहे, भोकरदन तालुक्यातल्याच आहे मॅडम. मग ते मध्ये घेतलं आणि म्हणे आम्ही बाळाचे ठोके पाहते म्हणे. ठोके पाहायचे सोडून दिले ते लगेच ते आषाढच पोटावर टाकलं. पोटावर टाकलं, पोरगी लगेच कुदू लागली, लय अंगार झाली, बापरे माय हो म्हणू लागली. मग आम्ही म्हणलं हे आषाढ टाकलं तर आमच्यावर ओरडू लागली मॅडम. मग तसंच त्या मॅडम 2 तास गायब झाल्या इथून. दुसऱ्या मॅडमनं डिलिव्हरी केली आमच्या पोरीची.
माहिती घेतल्याप्रमाणे वैद्यकीय अधीक्षकाकडून शीला संदीप भालेराव या महिला तिसऱ्या खेपेच्या गरोदर होत्या. डिलिव्हरीसाठी सकाळी 5:30-6च्या दरम्यान दवाखान्यात ॲडमिट भरती झाल्या. त्या भरती झाल्या तेव्हा हृदयाचे तिसऱ्या खेपेची होती आणि तिची डिलिव्हरी झाली 6:30च्या दरम्यान. बाळाचे ठोके ऐकण्यासाठी जे आपण डॉपलर लावतो, लावते वेळेस तिथल्या स्टाफच्या सिस्टरच्या हाताने चुकून जे जेली लावायची राहते त्याच्याऐवजी दुसऱ्या बाटलीतलं फिनाईलसारखं किंवा आयोडीनसारखं केमिकल लावण्यात आलं. त्याच्यामुळे ते सुपरफिशियल बर्न झालेलं आहे स्किनचं. त्याच्यासाठी औषधोपचार करायला देखील सांगितले आणि हे चूक मुद्दाम केलेली आहे का घडलेली चूक झालेली आहे ह्याची शहानिशा करून रिपोर्ट द्यायला माझ्या वैद्यकीय अधीक्षकाला मी सांगितलेलं आहे. आणि बाळ आणि आई दोघेही चांगल्या स्थितीत आहेत. इतकं घाबरण्यासारखं कोणतं ते चुकीनं घडलेलं आहे हे नाही, त्याच्यामुळं ते ऍसिड होऊ शकत नाहीये. आम्ही तिथं लेबर रूममध्ये किंवा दवाखान्यामध्ये ते मोस्ट प्रॉब्ली फिनाईल असावं असं माझ्या वैद्यकीय अधीक्षकाचं म्हणणं आहे. त्याची पूर्ण चौकशी करून मला अहवाल सादर करायला सांगितलेला आहे. बाळही चांगला आहे, आई चांगली आहे, असं रिस्क कोणतीही नाही त्याच्यामध्ये.
नाही, शरीरावर पडल्यावरती इजा होऊ शकते.
आता ती प्रत्येक प्रवृत्ती म्हणजे प्रकृती जितक्या तितक्या प्रवृत्ती असतात. साधा आयोडीन लावलं तरीही रिॲक्शन यायच्या गोष्टी मी बघितलेल्या आहे.